Summer activities part 1मध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत एका शेतामध्ये. शेतामध्ये आपण पाहू शकता की पार्थ व अनुष्का हे दोघेही एकमेकांचा हात पकडून पुढे जात आहेत. या ठिकाणी आपणाला पाहायला भेटते की एखादा लहान मुलगा जर आपल्या सोबत असेल तर ते त्याला कशा पद्धतीने सांभाळत घेऊन पुढे जात आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला हे शेवटपर्यंत पहा व कमेंट करा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही लहान मुले एकमेकांचा हात पकडून कशा पद्धतीने एका शिस्तीमध्ये चालत आहेत, एकमेकांचा तोल सांभाळत आहेत, कोणी पडणार नाही याची दक्षता घेत आहेत. आता आपण आलो आहोत एका विहिरीजवळ. या विहिरीपाशी पाणी काढण्यासाठी एक कळशी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्या कळशीला एक दोरी बांधण्यात आलेली आहे, जेणेकरून त्या दोरीद्वारे त्या कळशीतील पाणी काढता येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की विहिरीतील पाणी काढण्यासाठी कळशी आतमध्ये विहिरीमध्ये सोडण्यात आलेली आहे व बाकीचे सर्वजण ते पाणी काढण्यासाठी त्या दोरीला ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. आपणही अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आपल्या विद्यार्थ्यांकडून, आपल्या पाल्याकडून करून घेऊ शकतो. परंतु या ठिकाणी आपण सोबत राहणे अत्यंत गरजेचे आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कळशीच्या साहाय्याने पाणी काढण्यात आलेलं आहे आणि त्या कळशीतील पाणी ते त्या घागरीमध्ये ओतत आहेत. घागरीमध्ये ओतत असताना ते अत्यंत काळजीपूर्वक त्या घागरीमध्ये ओतण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून ते पाणी घागरीच्या बाहेर पडणार नाही. अशाच पद्धतीने आपण एकमेकांना ते काढण्यासाठी संधी दिलेली आहे, जेणेकरून ते अतिशय चांगल्या पद्धतीनं ते पाणी बाहेर काढत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता ही छोटी छोटी मुले या ठिकाणी मेहनत करत आहेत. त्याच पद्धतीनं त्यांची शिस्तता, त्यांमध्ये असलेला एकमेकांविषयीचा आदरभाव या ठिकाणी आपणाला पाहावा. या ठिकाणी त्यांच्यामधील कोऑर्डिनेशन या ठिकाणी आपणास पाहावयास मिळेल.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की एक एक जण अतिशय चांगल्या पद्धतीने पाणी काढून त्या घागरीमध्ये ओतत आहेत. या ठिकाणी विहीर खूप खोल आहे, तरी पण ते अत्यंत काळजीपूर्वक पाणी काढत आहेत. या ठिकाणी आपण त्या ठिकाणी थांबून ऑब्झर्वेशन करायचं आहे. या चिमुकल्यांनी या कळशीद्वारे ही घागर पूर्णपणे पाण्याने भरलेली आहे. या मेहनतीद्वारे आता ती थकलेली आहे आणि पाणी पिण्यासाठी आता ती एका ठिकाणी आलेली आहे. एका पाठोपाठ ती पाणी पिण्यासाठी एका ठिकाणी येत आहेत आणि त्यांना पाणी मिळालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी पाणी पिण्यासाठी एक छोटीशी वाटी घेण्यात आलेली आहे. पाणी स्वच्छ आहे, पाणी हे बोरचं आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं एकमेकांना पाणी सुद्धा पाजवत आहेत, एकमेकांना कोऑपरेट करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी आपणाला हा पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. खरी गंमत आणखीन पुढेच आहे. तो मेहनत करून पाणी पित असतानाचा तो त्यांचा आनंद, ते मिळालेलं पाणी, तो आनंद मी ते शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, एवढा तो आनंद त्यांना त्या ठिकाणी झालेला होता. त्या शेतामधील हिरवळ पाहून त्यांना त्या ठिकाणी फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही व त्यांनी त्या ठिकाणी फोटो सुद्धा काढला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक आंब्याचे झाड आहे. या आंब्याच्या झाडाला काही आंबे लागलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी कोणीही व्यक्ती नसल्या कारणास्तव मुलांना सांगण्यात आलेले होते की आपण कोणीही तेथील आंबे तोडायचे नाही.
म्हणजेच या ठिकाणी मला आवर्जून सांगावेसे वाटते की जर एखादी व्यक्ती नसेल तर तेथील वस्तू आपण घेऊ शकत नाही. ही गोष्ट त्या मुलांमध्ये चांगल्या पद्धतीने बिंबलेली होती. आता आपण ती भरलेली घागर घेऊन आपल्या शेतामध्ये आलेले आहोत, ज्या ठिकाणी आपण ही झाडे लावलेली होती. रस्त्याने चालत असताना पायाला थोडीशी जखम झालेली होती. आपण पाहू शकता की ही जखम ही पाण्याने स्वच्छ धुतली जात आहे. यानंतर त्यांना त्या घागरीतील पाणी एका डब्यामध्ये दिले गेले, जेणेकरून ते प्रत्येक जण ते डब्याने पाणी त्या झाडाला घालत होते. आपण पाहू शकता की आता सध्या उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्यामध्ये पाणी आणून झाडांना घालणे हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तर या ठिकाणी मुलांनी अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हे काम करत असताना त्यांना अतिशय आनंद वाटत होता. आपणही झाडांना पाणी घातलं पाहिजे, त्यांना जगवलं पाहिजे. ही एक महत्त्वपूर्ण ॲक्टिव्हिटी या मुलांनी करून दाखवलेली आहे. परंतु आपणही त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे, त्यांच्यासोबत फिरलं पाहिजे, त्यांच्यामध्ये समरस होण्याची गरज आहे. या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्हाला खूप खूप मजा आली, जेणेकरून आम्ही ही ॲक्टिव्हिटी दररोज नियमितपणे करणार आहोत. अशाच प्रकारच्या अनेक ॲक्टिव्हिटीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. आणि झाडांना पाणी घालून आम्ही आता परतीकडे म्हणजेच घराकडे निघालो आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका.